आज फायनली माझ्या घरामध्ये वॉलपेपर लागला, पण कोणता लागला हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच. पण सकाळी लवकर उठून ना माझी excitement काहीतरी वेगळ्याच लेवलला होती, कारण आज घरामध्ये वॉलपेपर लागणार होता फायनली आणि मी त्याच दिवसाची वाट बघत होते. तर सकाळी इथे लवकर उठून नाश्ता वगैरे करायची तयारी चालू होती. तसं तर सुट्टीच्या दिवशी ना माझी कामं खूप म्हणजे खूप आरामात चाललेली असतात, पण म्हणतात ना जेव्हा माणूस आनंदी असतो तर तेव्हा जास्तीची सुद्धा कामं करून टाकतो. तर असंच काहीसं माझ्या बाबतीत सुद्धा झालंय, कारण खूप दिवसापासून मी हा वॉलपेपर कधी लागणार कधी लागणार याची वाट बघत होते आणि आज फायनली तो लागणार होता. आणि अ, घरामध्ये काही काम चालू असतं ना तर तेव्हा आपल्याला खूप excitement असते की ते कसं लागतंय, काय लागतंय, लागल्याच्या नंतर कसं दिसेल, या सगळ्या गोष्टी माझ्या सकाळी उठल्यापासून डोक्यात फिरत होत्या. तर चला असो, आता तो फायनली लागणार आहे. तर ही माझी बाकीची कामं वगैरे पण उरकून घेतली. आता हे शेंगदाणे मला बऱ्याच दिवसापासून भाजून ठेवायचे होते, कारण आमच्याकडे ना अ, जास्त शेंगदाण्याची कालवणं वगैरे होतात. आम्ही वाटणामध्ये जास्त शेंगदाणे वापरतो आणि हे शेंगदाणे असे भाजलेले वगैरे असतील ना तर अचानक जेव्हा घाई गडबड असेल तर तेव्हा बरे पडतात, म्हणून मी असे भाजून साल काढून ठेवून देते. थंडीमुळे ना माझ्या ह्या विंडोमध्ये काही ऊन वगैरे येत नाहीये सध्या, त्याच्यामुळे कपडे सुद्धा लवकर वाळत नाहीयेत. तर ही कालचीच कपडे आता इथे घड्या वगैरे घालून घ्यायची होती. मला असं वाटतं की एवढ्या फास्ट जर मी रोज काम केलं तर माझ्याकडे किती सगळा टाइम उरेल ना. कपडे वगैरे घड्या घालेपर्यंत ते लोक आले सुद्धा होते. आणि हे बघा इथे असं कटिंगचं वगैरे चालू होतं त्यांचं काम आणि मी बघत बसले होते की कसं करतायत, काय करतायत. कारण आपल्या इतकी excitement मला असं वाटतं ना कोणालाच नसेल, कारण आपण बायका घरामध्ये चोवीस तास असतो, त्यामुळे ना आपल्या इतका आनंद कोणालाच होऊ शकत नाही असं मला वाटतं. आता मी घरामध्ये हा वॉलपेपर माझा पहिलाच आहे जो मी इन्स्टॉल केलाय आणि कसा दिसतोय मला नक्की सांगा. आता कॅमेरामध्ये मला असं वाटतं की थोडाफार वेगळा वगैरे दिसत असेल. आता जवळून तुम्हाला दाखवला की बघा अशी शाईन वगैरे आहे. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला ते. आता घरामध्ये काही कामं झाली म्हटल्यावरती ह्या वस्तूंची हलवाहलव होणारच, तर आता त्याच वस्तू इथे जागच्या जागी ठेवून दिल्या. जेवढा आनंद तेवढं काम जास्त, हे काय आपलं ठरलेलंच आहे. तर आता इथे सगळी कामं वगैरे उरकून घेतली माझी. संध्याकाळी काही मला जेवणाचं टेन्शन नव्हतं, कारण सकाळी तुम्ही पाहिलं असेल तर मी वाटाणे वगैरे भिजत घातलं होतं. अ, कारण स्मितची आज फरमाईश होती की मला पाणीपुरी खायची आहे आणि मी सहसा घरीच पाणीपुरी बनवते. आता खूप मला असं वाटतं की महिने वर्ष झाले असतील मी घरीच पाणीपुरी बनवते आणि त्याचं असं पाणी वगैरे करून घेतलं. आम्हाला तिखट पाणीच खूप आवडतं आणि त्यासोबत असा रगडा आणि पुऱ्यासुद्धा मी घरीच तळून घेते. एकदा जर अशी पाणीपुरी आपण ट्राय केली ना घरी तर आपण बाहेरची पाणीपुरी खायचं बंद करू असं मला वाटतं आणि माझ्या बाबतीत तेच झाले. तर चला आता इथे मस्त आम्ही पाणीपुरी एन्जॉय करतो आणि तुम्ही सुद्धा अशी पाणीपुरी नक्की ट्राय करा. Take care friends and bye.